सरकारला विनंती राहील, तुम्ही ते वाढीव जे अनुदान आहे ते लगेच दिवाळीपूर्वी द्यावे.
भावांतर फरक समजा.
भावांतर फरक आणि जे अनुदान जे जाहीर केलेलं आहे आता फडणवीस साहेबांनी, ते पण लगेच द्यावे दिवाळीच्या अगोदर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तोवर आमची दिवाळी गोड आहे, नाही तर आमची दिवाळी तर काय अंधारातच आहे, अंधारातच दिवाळी.
एकरी खर्च सांगायचा म्हणजे नांगाटापासून जर लावलं तर शेती परवडतच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. पुरतच नाही.
1800 रुपये एकर नांगाट आहे, 1200 रुपये एकर रोटा आहे.
हा हा.
काय आणि बियाची थैली 25 किलोची सोयाबीनची 3500 रुपयाला आहे आणि खताची थैली 1800 रुपयाला आहे. त्या हिशोब जर लावला आणि आता काढणीचं सोयाबीन तुम्हाला सांगतो 5000 रुपये एकरी घ्यायला लागले.
हा हा.
हे जर लावलं हिशोब तर इथं येईपर्यंत भाडं तोडं लावलं तर काही पुरवडत नाही. 3700 रुपये सोयाबीन गेली आमची.
किती मॉइश्चर होतं?
ते 15चं मावचेर होत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर सरकारनं इतकं ध्यानात ठेवा द्यावा भावना, हे अनुदान पादनापेक्षा आम्हाला जर सोयाबीनला 6000 रुपये भाव आणि कापसाला 10,000 दिला तर आमची एकदा आनंदात सगळी राहीन.
हा. हा हा हा.
दिवाळी फिवाळी पण आता हे अनुदान भानुदान देईन म्हणले याचं काही चॉकलेट काही खरे वाटत नाहीत.
हा हा.
आणि जर दिले शेतकऱ्यासाठी तर चांगलं आहे.
हा. भाऊ, तुम्ही किती एकरमध्ये सोयाबीन पेरली होती?
2 एकरमध्ये.
2 एकरमध्ये. तर किती आणले आज मार्केटला?
काय भरल 13-14 क्विंटल 2 एकरमध्ये. हो.
बरं, कोण गडबड केली एवढी?
काय गडबड नाही, काय दिवाळी आली ना, पैसे कुठून आणायचे खर्चायला.
बरोबर आहे, बरोबर आहे. कारण की पर्याय नाही दुसरा.
हां, मुलाला कपडे घेणे, बाजार करणे, त्यांना खाऊ तर घालणे ना काहीतरी.
आपलं नाव बी झालं पाहिजे ना.
वा वा.
उलट वाळेल असेल ते ऑलरेडी.
आजोबा नाही आले ना.
कधी?
याच्या माहिती येईल 15-16.
आदित्यमध्ये फारून येतात राव.
हा ना, ते माहित पडेल ना. एक अंदाज सांगू लागलो.
एकदा भाव झाला क्लिअर.
8.5
पैसे पहिले दिए.
या ठिकाणी आपल्यासोबत आहे शेतकरी बांधव, त्यांनी आज सोयाबीन आणली होती. वेगवेगळे मॉइश्चर आहे त्यांचे, बघू शकता वेगवेगळे शेतकरी आहे, वेगवेगळे लॉट आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण संपूर्ण माहिती. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
मी संतोष कारभारी पाच फुले, राहणार दुद्धपुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बरं भाऊ, तुम्ही किती एकरमध्ये सोयाबीन पेरली होती?
2 एकरमध्ये.
2 एकरमध्ये. तर किती आणले आज मार्केटला?
काय भरल 13-14 क्विंटल 2 एकरमध्ये.
सगळी?
हो.
बरं, काऊन गडबड केली एवढी?
काय गडबड नाही का, दिवाळी आली ना, पैसे कुठून आणायचे खर्चायला.
बरोबर आहे, बरोबर आहे. कारण की पर्याय नाही दुसरा.
हां, मुलाला कपडे घेणे, बाजार करणे, त्यांना खाऊ तर घालणे ना काहीतरी.
हा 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 कारण की इतकं कमी भाव तर पुरतच नाही आपल्याला. काय भाव लागला?
नाही पुरत ना.
काय मॉइश्चर होती?
काय 14चं मावचेर आहे.
14च मॉइश्चर,
हो, विकली 3200-3300 रुपये.
3200 3300.
हो.
बरोबर बरोबर. आणि वरमध्ये काय ऐकले आज सुपर एकदम?
वरमध्ये काय सुपरमध्ये मला वाटतं 4000, 404100 काहीतरी, 4050.
4050.
हो.
बर बर बर. तर एकरी किती खर्च येतो बरं सोयाबीनला?
एकरी खर्च वसूल नाही झाला, पण सांगतो तुम्हाला तरी 35-40 हजार रुपये खर्च येतो एकदा आणीपर्यंत.
हा हा आणेपर्यंत.
हो.
आणि आपलं उत्पन्न होईन केवढंच?
काय होणार आहे बघा ना तुम्ही, 2 एकरमध्ये, 1 एकरमध्ये 7 क्विंटल म्हणजे झाले 21,000ची.
हा हा
खर्च आला 30-35 हजार रुपये.
बरं, म्हणजे खर्चाला मागे सोयाबीन.
नाही नाही, खर्च वसूल नाही झाला पूर्ण.
बरोबर बरोबर. काय भाव मिळाला पाहिजे सोयाबीनला?
सोयाबीनला किमान 6,000 रुपये किमान
खालची सोयाबीन 6000 विकली पाहिजे.
विकायलाच पाहिजे,
तरच सोयाबीन पीक पुरण.
तरच सोयाबीन पुरतं. सोयाबीन तर आता आम्ही तर पेरणारच नाही शेतकरी.
हा हा
शेतकरी म्हणजे मी तर वैयक्तिक पेरणार नाही बुवा कधीच आयुष्यभर.
हा हा कारण की ते खर्चाला माग झालेलं.
खर्चाला पण पुरवणार ना.
बरं बरं बरं. मग तुमची काय समजा काय सरकारला काय मागणी?
सरकारला विनंती राहील, तुम्ही ते वाढीव जे अनुदान आहे ते लगेच दिवाळीपूर्वी द्यावे, भावांतर फरक.
भावांतर फरक समजा. हा
आणि जे अनुदान जे जाहीर केलेलं आहे आता फडणवीस साहेबांनी, ते पण लगेच द्यावे दिवाळीच्या अगोदर, तर आमची दिवाळी गोड आहे, नाही तर आमची दिवाळी तर काय अंधारातच आहे, अंधारातच दिवाळी.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. समजा. बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
चालतं. या ठिकाणी बाजू दुसरे शेतकरी बांधव. दादा, तुमचं नाव सांगा.
आनंदराव वामनराव काकडे, राहणार दुधपुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बरं बरं. तर की तुम्ही किती एकरमध्ये पेरली सोयाबीन?
आमची 5-6 एकरमध्ये सोयाबीन होती. काही एकरी खर्च सांगायचा म्हणजे नांगाटापासून जर लावलं तर शेती परवडतच नाही.
बरं, किती खर्च आला सगळा? बरोबर आहे, बरोबर आहे. पुरतच नाही.
1800 रुपये एकर नांगाट आहे, 1200 रुपये एकर रोटा आहे.
हा हा हा
काय आणि बियाची थैली 25 किलोची सोयाबीनची 3500 रुपयाला आहे आणि खताची थैली 1800 रुपयाला आहे.
हा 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 हा
त्या हिशोब जर लावला आणि आता काढणीचं सोयाबीन तुम्हाला सांगतो 5000 रुपये एकरी घ्यायला लागले.
हा हा
काढायला.
हे जर लावलं हिशोब तर इथं येईपर्यंत भाडं तोडं लावलं तर काही पुरवडत नाही.
हा हा
3700 रुपये सोयाबीन गेली आमची.
किती मॉइश्चर होतं?
हे 15चं मावचेर होत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर सरकारनं इतकं ध्यानात ठेवा द्यावा भावना, हे अनुदान पादनापेक्षा आम्हाला जर सोयाबीनला 6000 रुपये भाव आणि कापसाला 10,000 दिला तर आमची एकदा आनंदात सगळी राहीन.
हा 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 हा
दिवाळी फिवाळी पण आता हे अनुदान भानुदान देईन म्हणलं याचं काही चॉकलेट काही खरे वाटत नाहीत.
हा
आणि जर दिले शेतकऱ्यासाठी तर चांगलं आहे, अशी विनंती आहे आपली.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. सोयाबीनला 6,000 व आपलं कापसाला 10,000 भाव मिळाला पाहिजे,
कापसाला 10,000
सोयाबीनला 6,000 आणि कापसाला 10,000. कोण शेतकऱ्याला काही गरज नाही मग कोण्या अनुदानाची.
तरच शेतकरी करण. बरोबर आहे, बरोबर आहे,
तो खंबीर कुठे सगळ्याची बरोबरी करायला.
बरोबर आहे, 100% बरोबर दादा तुमचं.
हा
कारण की सोयाबीनला 10 वर्षापासून हेच भाव आहे,
हा
10 वर्ष कमी झाले, कमी झाले,
दिवसेंदिवस भाव कमी होऊ राहिले, खर्च डबल झाला.
अहो तो उद्धव साहेबाच्या जे तुम्हाला सांगतो 12,000 सोयाबीन आम्ही जिंकली होती क्विंटल, क्विंटल 14,000 रुपये क्विंटल कापूस शिकला होता उद्धव साहेबाच्या ह्याच्यात.
हा हा 12,000 रुपये क्विंटल. हा हा हा
काय ते मुख्यमंत्री होते तेव्हा, काही कालावधी लंबा नाही झाला तो.
बरोबर आहे.
मग आज यांचं कसं काय तोट्यात चाललं शेतकऱ्याचं काम याच्याकडून? हा
दिवाळीमुळं आवक बी वाढ राहिली मार्केटला.
आवक वाढवल शेतकऱ्याला नावीला जाणं आणून घालून राहिलो साहेब.
पैसा उपलब्ध नाही.
शेतकऱ्याला नावीला जाणं माल आणून घालावा लागतो, तो कुठपर्यंत दम धरीन?
बरोबर आहे,
हा काही काही क्षेत्र पाण्यात आहेत, काढण्याच्या दैनी भानगडी. हा
बरोबर आहे, 100% बरोबर आहे तुमचं. शेतीला भाव मिळालाच पाहिजे तरच शेतकरी जगामध्ये सुद्धा आहे.
हा मालाला भाव मिळाला पाहिजे तेव्हा शेतकरी तरू शकतो.
हा, कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्याचं काहीतरी भलं झालं पाहिजे.
काय हो हो
चालतं या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहे ते ह्या बाजार भावाहून काही खुश नाही. शेतकऱ्याच्या खात्यात त्वरित मदत जाहीर व्हावी व जो भावांतर फरक आहे तो बी त्यांच्या खात्यात मिळावा तरच शेतकऱ्याची दिवाळी गोड होणार आहे, नाहीतर शेतकऱ्याची दिवाळी आंधळातच आहे. चालतं या व्हिडिओमध्ये थांबूया, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान जय.
जय किसान.